पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वामित्व योजनेअंतर्गत पासष्ट लाखांहून अधिक प्रॉपर्टी कार्डचं वितरण. या योजनेमुळे ग्रामीण भारताच्या आर्थिक समृद्धीबरोबरच बँकांद्वारे कर्ज तसंच मालमत्तेचं आणि मालमत्ता करांचं मूल्यांकन सुलभ. दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधल्या दोनशे तीसहून जास्त जिल्ह्यांतल्या पन्नास हजारपेक्षा अधिक गावांचा समावेश. नियोजित खेड्यांपैकी ब्याण्णव टक्के खेड्यांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारीपासून सुरू होणार. एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प होणार सादर. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत बैठक. सार्वजनिक प्रवासासाठी एकीकृत मंच असलेले ॲप केलं विकसित. ग्रामीण आरोग्य क्षेत्रात तंत्रज्ञान क्रांती घडवू शकतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा I I T जागतिक तंत्रज्ञान परिषदेत विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वीस ते चोवीस जानेवारी दरम्यान दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीत होणार सहभागी. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघाची उपांत्य फेरीत धडक. दोन्ही संघांची दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणार लढत. नमस्कार.